तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय आणि आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे PUNE KA TEMPO WALA AJIT DADA या ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग खूपही चांगला होणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे. तर स्टार्टपासून ते एंडपर्यंत जरूर ब्लॉग बघा. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑल ते सेटवर करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील याच्यासाठी. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथून स्टार्ट आपण करूया. तर मित्रांनो, नाश्ता आलेला आहे आपला, पुरी भाजी, मसाला डोसा. शेवटच आज प्रशांत भाऊनी पार्टी दिलेली आहे नाश्त्याची. प्रशांत भाऊचे आभारी आहे, आभारी आहे मंडळ. तर चला पटपट नाश्ता करू.
ओय ओय ओय,
चला मित्रांनो, रिक्षा पॅसेंजर चालू करायचं आपल्याला. कसं आहे रिक्षा,
एकदम कडक.
जमते का आपल्याला?
जमतंय की.
अरे आपण ड्रायव्हर आहे, आपण कोणती पण गाडी चालवू शकतो. मागणं थार आल्या, मागणं थार आल्या, जागेवर कोण बसणार ना? जमते का
मस्त, एक नंबर. तुम्ही टेम्पो विकून आपलं हे करा मस्त.
रिक्षा चालू करू ना?
रिक्षा भारी येते तुम्हाला. हा,
नाही ना, पुढं लावू का?
कुठं लावा टेम्पोच्या.
चला चला, येरावडा येरावडा, चला चला.
हो, दुबईला येणार का?
हा हो येणार ना.
दुबईला येणार का दुबईला?
पैसे सुद्धा पैसे आहेत का तुमच्याकडे पहिला यायला?
आहे ना, आहे ना.
आणि मित्रांनो, आज परत एक गुड न्यूज आहे. आपलं नशीब इतका भारी आहे, तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आहे. आज आपल्याला आलेलं आहे नाशिकचं भाडं, ते पण porterवरती. ठीक आहे, तर मी पिकअप करून आलेलो आहे. पिकअप करून आल्याच्यानंतर मी ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. मी काय मटेरियल आहे तुम्हाला ते दाखवतो. तर मित्रांनो, दीडशे ते दोनशे किलो फक्त मटेरियल आहे. तुम्हाला मी दाखवतो मटेरियल काय आहे काय नाही आहे. आणि चला पटापट आवरू. आता घरी आलो, घरी येऊन फ्रेश झालो मस्तपैकी, गाडी पण धुतली, मी पण फ्रेश झालो. आणि आता डबा घेऊ आपण, डबा घेऊन डायरेक्ट निघू नाशिकसाठी. तर मित्रांनो, हे मटेरियल आहे, हे घेऊन जायचं आहे आपल्याला. प्लॅस्टिकचे हरिण वगैरे आहेत.
तर मित्रांनो, आता आपण राजगुरुनगरच्या पुढे आलेलो आहे. मेन ट्रॅफिक आपण क्रॉस केलेलं आहे, कारण येताना आपल्याला लोगावरनं आळंदी, चाकण, परत राजगुरुनगरचं ट्रॅफिक लागतं. तर ट्रॅफिक क्रॉस केलं आहे आणि एकदम रस्ता भारी. आता पहिला रस्ता सिंगल होता, तर आता मस्त हायवे झाला, त्यामुळे आपण मला वाटतं लवकर पोहोचू आपण. आता पंपावर थांबलो होतो, हा पंप भेटला, टाकी फुल केली आता मस्तपैकी, टाकी फुल केली आता मस्तपैकी डायरेक्ट नॉनस्टॉप आपण नाशिकला. बघू किती वेळ लागतो किती नाही. मला वाटतं वाटतं आता किती वाजलेत, आठ वाजून चोवीस मिनटं झालेत. आपण नाशिकला किती वाजता पोचतोय ते बघूया, म्हणजे आपला कळ रिटर्न आपण किती वाजता पण पोहोचू आपण ते. तर चला पटापट आपण पोहोचू. फास्टॅगचा पण रिचार्ज केला आहे, टाकी पण फुल केली, फास्टॅगचा रिचार्ज पण केला आहे. आता बघू किती टोल लागतो काय लागतोय. मला एक्झॅक्ट लई दिवस झालं मी नाशिकला नाही गेलेलो, पण <coughs> बघू पाचशे रुपयाचा रिचार्ज केला आहे, मग कळेल आपल्याला किती टोल लागेल किती नाही. लई दिवसांनी चालू आहे, बघू आता कसं काय. तर मित्रांनो, पहिला टोल लागलेला आहे आपल्याला. गाडी पोहोचायच्या आधी गेट उघडलो बाबा, म्हणजे चला. तर मित्रांनो, आता आपण सेकंड टोल पास केलेला आहे. पाठीमागं टोल बघतोय, टोल पास केला. जरा आळस यायला लागला म्हणून म्हणलं जरा चहा घ्यावं, तर चहा घ्यायचा प्लॅन कॅन्सल केला. चहा बघून मला उलटी यासारखं झालं, मग म्हणलं स्टिंग घ्यावी एक, दिसते का? <laughs> तर म्हणलं स्टिंग घ्यावी. यानं पण झोप जा निघून जाते, गॅस असतो ना याच्यामध्ये, त्यामुळं निघून जाते. इथं पाठीमागं टोल आहे, तो आपला टोल पास झालेला आहे सेकंड. तर मित्रांनो, तिसरा टोल आलेला आहे नाशिकचा. तर मित्रांनो, टाईम बघा अकरा वाजून एकेचाळीस मिनटं
Continue straight past Chakrapani Healthcare Mangesh Nivritti Shelk onto Nashik, Pune Road.
आणि आता आपण नाशिकमध्ये पोहोचलेलो आहे, म्हणजे बरोबर टायमामध्ये पोहोचलेलो आहे आपण.
Continue on Nashik, Pune Road for seven kilometers.
눈 뜨면 눈부신 아침 햇살과 모닝콜로 너와 시작하는 하루, 마치 내 인생의 포커스가 지금에 맞춰진 걸까? 따뜻한 모닝커피의 향기가 오늘 하루도 날 기대하게 만드는 걸. 우리 오늘은 또 어떻게 지낼까?
너를 바라만 보고 있어도 좋아. 아무 말도 하지 않아도 난 좋아. 너의 눈만 바라봐도 내 모든 걸 다 알 것 같아.
तर मित्रांनो बारा वाजून वीस मिनिटांनी आपण ड्रॉप लोकेशनला पोहोचलो. तर मित्रांनो गाडी खाली झालेली आहे, साडेबाराच्या आत गाडी खाली झालेली आहे. आणि आता काय करू, आता इथं जेवण करू, जेवण करून मग निघू आपण. आपल्याला थांबायचं नाही बिलकुल कुठं, जेवण करायचं डायरेक्ट निघायचं. म्हणजे सकाळी पहाटे पाच वाजेपर्यंत आपण पोचू. आता आपण निघालो होतो किती वाजता, साडेआठ साडेआठला निघालो होतो आपण. साडेनऊ, साडेदहा, साडे अकरा, साडेबारा, चार तासामध्ये इथं पोहोचलो आहे. आता आपण ते जेवण करू काही एक अर्धा तास जाईल, म्हणजे एक वाजता बरोबर जर निघालो तर दोन तीन चार पाच, सकाळी पहाटे पाच ते साडेपाच सहा वाजेपर्यंत मॅक्सिमम पोचून जाऊ आपण पुण्यामध्ये, म्हणजे टेन्शन नाही काय. चल तर मित्रांनो घरून आपण हे जेवण घेऊन आलो आहे, वांग्याची भाजी, चपाती आणि शेंगा. आई आणि शीतलने काम केलं बाबा चांगलं, एक नंबर खतरनाक झणझणीत आईनं बनवले का शीतलनं बनवले काय माहित, एक नंबर <coughs> झालंय. घरनं डबा आणण्याचा एक फायदा काय म्हणता का मित्रांनो, आता रात्रीचं साडेबारा वाजले, ह्या टायमाला कुठं खायला भेटेल का? नाही भेटणार. भले जरी दिवसा जरी आलो ना तरी पण घरचं जेवण ते घरचं जेवण. कुठं हॉटेलला दोनशे अडीचशे रुपये घालवायचे आणि जेवण चांगलं नसतं तिथलं. त्या रोट्या बिट्या भाजीन बिजीन काय, त्यापेक्षा घरचं वांग्याची भाजी चपाती विपाती, नाही तर मिरचीचा ठेचा बिचा वड कच्ची शेवटच करायचा. दोन चपात्या हाणून मस्त पैकी लेवल होता. सकाळी पाच वाजता पोचू आपण, पाच सहा वाजता. चला तर मित्रांनो रात्रीचे मध्यरात्रीचे असं झालं ते मला वाटलं स्पीड ब्रेकर आले का, हे नाशिक रोडला ना अचानक स्पीड ब्रेकर येते ते. तर मित्रांनो रात्रीचे मध्यरात्रीचे दोन वाजून वीस मिनिटं झालेले आहेत आणि आपली ड्रायव्हिंग कंटिन्यू चालू आहे. मस्तपैकी गाणे लावलेत, गाणे ऐकत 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 चाललोय. आणि मला कसं आहे रात्रीचं ड्रायव्हिंग करायला ना मला खूप आवडतं, म्हणजे टेन्शन नाही राव काय. आणि नाशिकचा रोड तर एक नंबर एक नंबर रोड झालेला आहे आणि गाड्या भिड्या आहेत रस्त्याला, त्यामुळं ना काय टेन्शन नाही. कोकणात गेलो तो कोकणात ते इकडं जेव्हा रत्नागिरीच्या अलीकडं <clears throat> Lanja लांजापाशी मी जेव्हा टर्न घेतला लांजाचा, त्या रोड पासून ते ड्रॉप लोकेशन पण एक गाडी दिसली नाही मला, एक गाडी. हा, म्हणजे रात्रीचं जंगल एरिया, झाड आणि कोणीच नाही रस्त्याला. माणूस जरा घाबरून जातो नाही का त्या रस्त्याला, कोणी पण घाबरून जाईल. खरं काय टेन्शन नाही. आता मस्त गाणे ऐकत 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 जाऊ, बघूया आता किती वाजेपर्यंत पोहोचतोय काय नाही. जरा चहा बी मारायला थांबू मस्त पैकी कुठेतरी. कडक चहा भेटायला पाहिजे राव. आज काय, आज नाशिकच्या ट्रिपला राव चहा नाही भेटला. बघू आता कुठे चहा भेटतो काय. चला तर मित्रांनो, टाइम बघा चार वाजून अठ्ठावन्न मिनिटं झालेत आणि आपण आळंदीमध्ये पोहोचलेलो आहे चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी, म्हणजे पाच वाजता आपण पुण्यामध्ये पोहोचलोय. तर मित्रांनो, आपण नाशिकवरून सकाळी पहाटे साडेपाचला आपण घरी पोहोचलो. घरी आल्याच्या नंतर मग झोपलो मी आणि बरोबर मी साडेबारा वाजता उठलो. एक वाजता आंघोळ केली, जेवण वगैरे केलं. त्यानंतर मग मम्मी आज कराडला चालली होती घरी, मम्मीला सोडून आलो आणि आता जस्ट घरी आलो. तर मित्रांनो, असं ह्या पद्धतीने आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करत आहे. आणि तुम्हाला मी सांगू इच्छितो की कालची बुकिंग आपल्याला porterवर आली होती साडेपाच वाजता आणि आपण इथून सामान वगैरे भरून इथून आपण आठ साडेआठ वाजता इथून निघालो आणि सकाळी साडेपाचला आपण रिटर्न आलो. आणि porterवरती बुकिंग आलं ते सात हजार दोनशे रुपयाचं भाडं होतं आणि आपल्याला खर्च किती आला, जाताना आठशे रुपयाचं डिझेल टाकलं, टाकी फुल केली आणि येताना आठशे पन्नास रुपयाचं डिझेल टाकलं, टाकी फुल केली आणि टोल गेला आपला चारशे रुपये. चारशे म्हणजे चारशेचा फास्टॅग रिचार्ज केला होता आणि साधारणतः म्हणजे आठशे आठशे सोळाशे आणि चारशे दोन हजार म्हणजे एकवीसशे रुपये टोटल सगळा खर्च आला आपला, एकवीसशे रुपये. डबा घेऊन गेलो होतो आपण, काय बाहेर एक टाईम फक्त चहा घेतला आणि एक टाईम कोल्ड्रिंक घेतलं, एवढंच आपला खर्च बाहेरचा झाला, नाही तर जेवण घरचंच होतं. आणि ट्रिप खूप छान झाली. नाशिकचा रोड एकदम ए वन क्लास झालेला आहे. म्हणजे म्हणजे तुम्हाला कुठल्याही जर एकदा आपण चाकण सोडलं ना तर कुठल्या गावात शिरायचं नाही आपल्याला, डायरेक्ट बाय बायपास दिलेले आहेत प्रत्येक गावाला आणि डायरेक्ट हायवे नाशिकला जातो, त्यामुळे काय टेन्शन नाही. चार तासामध्ये टेम्पो टच होतोय, टेम्पो आपला जितो महिंद्रा जितो चार तासामध्ये टच होतोय, म्हणजे विचार करा एवढा भारी हायवे, तर काय टेन्शन नाही.
तर आजचा ब्लॉग अशा पद्धतीने आपण इथं संपवत आहे. I hope की आजचा व्हिडिओ तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल बटन ऑल सेटवर करून ठेवा आणि मित्रांनो जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रांपर्यंत, तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या ओळखीमध्ये, ड्रायव्हर लोकांना वगैरे तुम्ही व्हिडिओ शेअर करा. आणि मागच्या ब्लॉगला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल सगळ्यांचा आभारी आहे. आपलं व्हिडिओ सर्चिंगला यायला लागले त्यामुळं मला खूप बरं वाटते. आपण चारशे सबस्क्रायबर कंप्लीट केलेलं आहे, क्रॉस केलेलं आहे. पुढं आपण जात आहे, लवकरच आपण पाचशे सबस्क्रायबर पूर्ण करू. त्यासाठी तुमची मला मदत पाहिजे. तुम्ही सगळ्यांनी मला मदत करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जेवढे सबस्क्राईब होतील तेवढा आपली फॅमिली मोठी होईल. तर चला मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.